हा बघा एक मासा पकडला कविताने, तांबोशी लागली, तांबोशी लागला काहीतरी.
तांबूसा.
तर इकडे बघता एक नंबर अशी कटिंग केली मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 4 वाजले संध्याकाळचे, आपण आलोय खाडीवरती फिशिंग करायला. कविता आहे, मी आहे. बघूया, सुकती आहे, लवकर आलोय, लवकरची सुकती आहे म्हणून. तर खाडीचं पाणी क्लिअर झालंय, तर काय हुक होतं काय बघूया. चला तर लगेच स्पॉटला जाऊया आणि गरवूया सेटअप लावून. चला मित्रांनो, आलोय स्पॉटवर, सेटअप लावला आहे. आज रॉड दुसरा आहे, डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे. बघूया मारून. शिंपच मारले, कडेलाच गेले एकदम. पाणी मस्त आहे पण टायमिंग बरोबर नाही, रॉंग टायमिंगला पाणी सुकतंय. मासो बघूया आहे काय काय. इकडे कविता सेटअप लावते, लीडर चेंज करते. पातळवाला लाव, पातळवाला.
कट करू का?
समोर एक भाऊ फिशिंग करतोय बोट घेऊन, होडी घेऊन. बघूया आता काय मासो बिसो आहे काय.
कटच करते मी.
तर कास्टिंग चालू आहे, पण इकडे आज मासा लागेल अशी चिन्ह दिसत नाहीत, तरी पण बघूया, प्रयत्न चालू आहेत. इकडे मी कास्टिंग करतोय, इकडे दगडावरून कविता कास्टिंग करते. रपाला जो छोटं श्रिम्पसारखं येतं ना इम्पोस्टर, ते लावलं आहे. बघूया. संध्याकाळ झाली, इकडे पाणी वाढेल, मग आपण नंतर आपल्या स्पॉटवरती जाऊया वरच्या. इकडे बघूया तोपर्यंत लागेल काहीतरी, लागला तर. पण नाही सध्या मासा नाही खाडीत. पाऊस मध्येच पडला तो माका वाटतं उतारलो सगळं मासो खाली. होय, आता चढूक वेळ लागत वर, समुद्रात गेलो असं सगळं.
भेटतील आज 2-3 तरी भेटतील.
आईचा घो खैसून कॉन्फिडन्स आणलंस यो. 2-3 तरी भेटतील म्हणता कविता.
असली माणसं हवी आपल्यासोबत, कॉन्फिडन्स असणारी. 2-3 मासे भेटतील म्हणते. मी इथे एका माशाची पडली आहे मला.
होप्स ठेवायचे, होप.
ते तर आहेत, होप्स आहेत म्हणून तर आलो ना असा घेऊन इकडे 4 वाजता.
आणि तुम्हाला माहितीये मी आले की तुम्हाला मासा मिळतो.
हां बरोबर आहे, बघूया आता आज बघूया. तर मित्रांनो स्पॉट चेंज केला आहे, आपल्या रेग्युलरच्या स्पॉटला आलो आहे. तर इकडे पाणी कसं लेट भरतं, तर इकडे पाणी सुकलेलंच आहे. आता टाईट टर्न होईल इकडे पण. तर बघूया इकडे मासा लागण्याचा चान्स आहे, म्हणजे पाणी चांगलं आहे, फक्त मासा पाहिजे. अशा पाण्याला मारतो मासा, बघूया आता काय साप पडता काय. हे इकडे ना पूर्ण गोडं पाणी आहे अजून, हे नंतर नंतर दिवाळीच्या नंतर हळूहळू खारं व्हायला लागतं. पण काय विषय माहिती आहे, डॅमचं जर वरच्या पाणी सोडलं ना तर मग गोडच असतं हे पाणी इथे. गेल्या वर्षी तर खारं पाणी झालंच नव्हतं, साधारण मचूळ झालेलं, फक्त खारं पाणीच झालं नव्हतं. त्यामुळे गेल्या वर्षी एवढे मासे पण नाही सापडले या स्पॉटला. तिकडे होय छोट्या माशांवरती कोकेरची फिडिंग आहे बारीक एकदम. बघूया इकडे काय टार्गेट होतंय का. कविताला काहीतरी लागलंय, काढला. मस्त मस्त.
तिथे हे मागे लागलेलं ह्याच्या मगासपासून.
छोटी तांबोशी लागली, छोटी तांबोशी.
ते मगासपासून फिरत होतं त्याच्या मागून. छोटी आहे.
हा बघा एक मासा पकडला कविताने.
तांबूसा.
तांबोशी लागली, तांबोशी. खूप बघा,
किती दिवस तांबोसाचं तोंड बघितलं नाही.
खूप दिवसानंतर तांबोशीचं तोंड बघितला, खूप दिवसानंतर.
महिन्यानंतर.
तांबोशी लास्ट टाइम केव्हा पकडली होती रॉडवर आठवत पण नाही.
खूप महिने झाले त्याला.
मला वाटतं पावसाच्या अगोदर, पावसाळ्यात पकडली होती एक वाटतं मागे इकडे. छोटी साईज आहे. काय करूया, सोडून देऊया?
नको, 2 पीस होतील.
सोडून देऊया काय म्हणतो?
अजून मिळाले तर?
नको राहू दे चल. हे बघा कसली तांबोशी आहे. तर सध्या खाडीत काय तांबोशा पण बोसा लागत नव्हता, तर फायनली कवितानं तांबोसा काढला ना बाबा. एक मासो काढलेलो हा आल्यासारखं.
दुसरं पण काढतोय बघ आता म्हणतो.
काय बोलतोस? पाण्याची कंडिशन मस्त झाली एकदम, हा एकदम शांत आहे, पण मासा नाही लागत आहे. कविताला एक लागला, काय स्ट्राईक नाही, मला तर अजिबात स्ट्राईक नाही काय.
तर टाईट टर्न झाली ना अशी की माशांची ॲक्टिव्हिटी वाढते जर मासे असतील तर. तर ह्या टायमिंगला जर आपण खाली असतो ना तर मासा लागला असता, पण कसं माहिती आहे खाली पाणी लवकर भरतं, एवढ्यात पूर्ण पॅक झालं असेल.
काय करू काय?
कविताला अजून एक मासा लागला या. काढ, काय आहे तांबोशीच असेल.
थांबा, खडपत नाही ना ना?
नाही जाईल बघ कशी. तांबोशी आहे, छोटी आहे. काढ घे बघ काय करतेस. छोटा आहे छोटा,
असू दे,
लय छोटा आहे, लय छोटा आहे.
असू दे, त्याच्यासोबत भेटूया.
म्हणजे जोडीला अजून एक काढली कविताने. चला
भरती चालू झाली का?
होय. हा बघा मरवीची शेड आहे पिंकवाली, म्हणजे पूर्ण पिंक नाही आहे, त्याला पकडलं. मला काय लागलं नाही, पण कवितांनी दोन तांबोशा काढल्या छोट्या, म्हणजे साधारण संध्याकाळी कालवणाचं काम केलं आहे बघा साधारण. <laughs> तरी एक स्ट्राईक होती मला मगाशी, नाही हे आहे हे आहे वाटतं, काय बोलतात राहू दे.
मया
टारपून आहे, टारपून.
काय याला बोलतात?
त्याला मराठीत काय बोलतात माहीत नाही.
हे कुपटी बोलतात इथे.
टारपून टारपून कशा याच्यावरतीच लागला, मळीवरतीच.
होय.
हां तर बघतो थोडा वेळ 10 मिनटं आणि मग जाऊया घरी. उद्या सकाळी भेटू आता डायरेक्ट. दोन तांबोशा पकडल्यात, सकाळी बघूया उद्या. तर मित्रांनो काल संध्याकाळी आपण फिशिंगला आलेलो. कविताने दोन तांबोशा काढल्या छोट्या, मला एक स्ट्राईक फक्त होती, मिस झाली, बाकी माका काय लागलाच नाही, लकच नव्हता माका वाटता. तर सकाळी पण आलेलो, पण सकाळी काय लागलंच नाही. सकाळी तर अजिबात स्ट्राईक नव्हती, वरती गेलेलो. तर आता पुन्हा एकदा आलोय, संध्याकाळची साधारण 5 वाजायला आलेत. तर आलोय परत एकदा खाडीत, खालच्या स्पॉटवरतीच आलोय. तर आज इकडे बघूया काय टार्गेट होतं काय. तर काल तर काय इकडे अजिबात बाईट नव्हती, पण वरच्या स्पॉटवर दोन तांबोशा होत्या, बाईट पण होती नंतर. पण आज खालीच आलोय परत एकदा. तर इकडे बघूया आता काय लागतंय काय. कविता आहे सोबत, आणि कविता असली की मासो काढता एक तरी. तर आज कळत खरोखरच काढता काय. काल नाही नाही म्हणून वरती जाऊन तांबोशा काढल्या दोन, मी कुठून शोधून काढल्या काय माहीत नाही. काढशील आज पण?
आज काय,
हां काढणार मला.
आज लागेल काहीतरी मला, तुम्हाला पण लागेल.
<laughs> ओपनिंग नाईट कलर आहे आणि हा मरवीचा व्हाईट कलर आहे, रबर व्हाईट शेड आहे. तर कालचा सेटअप आहे, डायवाचा फॅन्टम कॅटफिश रॉड आहे, FX 4000 reel आपली.
तर कविताकडे आहे ना तो डायव्हरचा डिवेव आहे व्हाईटवाला. लगेच फिशिंगला सुरुवात करतोय. पाणी सुकलंय मस्त इकडे, बघूया मासा एखादा थांबला असेल तर लगेच मारेल 2-4 कास्टला. आज जरा इथे लेट फिशिंग करूया, हा काय तिकडे नको जाऊया, इथे जरा जास्त करूया. बघूया मारून काय लागतंय का. पाणी सुकलंय चांगलं एकदम, बघूया काय मासो थांबलो बिमलो काय. हवा खूप आहे हा, सुसाट हवा आहे, सुसाट हवा आहे. आज तरी लाग माका मासो एक. मागे मासे पकडले नाही तर भरपूर, तेव्हाच समजला माका. आता काय महिनोभर माका मासो लागत नसता, तर आता काय माहिती केव्हा लागत मासो रॉडवरती. काणाईच्या नंतर एक रॉडवरून मासा काढला नाही लूरने, बेटने काढलेत पण लूरने नाही काढलाय. सुकलंय पाणी, आता टाईट टर्न होईल थोड्या वेळात, म्हणजे टायमिंग होऊन गेलाय, पण खाडीत कसं लेट पाणी चढतं त्याच्यामुळे थोडासा उशीर होतो. समुद्राकडे लगेच टर्न होते टाईड. कधीतरी एखादा चांगला गेम होतो आणि त्याच्यानंतर मग मासे इकडे लागत नाही, त्याच्यामुळे इकडे कधी ना कधी येऊन जावं लागतं, मग त्याच्यातच एक दिवस भेटतो चांगला, असा विषय असतो ह्या स्पॉटचा. आणि वरच्या स्पॉटवर तरी मासा एक तरी मारत बसतो इकडे तिकडे, म्हणजे स्ट्राईक तरी असतात तिकडे. इकडे ना नसली स्ट्राईक तर अजिबात स्ट्राईक नसते कायच, मासा मारतच नाही अजिबात. बरं लागला काहीतरी. ओ सुटला की काय, काने लागली एक छोटी, सुटून नको रे बाबा. काय आ का नाही, थांब गेली कुठं तरी. अरे मी बोलतच होतो काय लागत नाही मित्रांनो, म्हणून कॅमेरा चालू केला आणि तेवढ्यातच लागली, नशीब. तर आत्ताच रबर लावला हा मरवीचा, नवीन कलर होता, नवीनच काढला आणि लावला होता. तर जिगेट आहे 14 ग्रॅमचा. तर बघा मस्त साईज आहे. तर काय लागतच नव्हतं म्हणूनच कॅमेरा चालू केला आणि बोललो काय लागतच नाही आहे, तेवढ्यातच याने स्ट्राईक दिली मस्तपैकी. चला एक मासा भेटला बाबा बऱ्याच दिवसानंतर.
तर मरवीचा कलर आहे हा नॅचरल बाईटसारखा थोडासा पिंक आहे, म्हणजे ट्रान्सपरंट पिंक आहे थोडासा, मस्त आहे पण. तर पॅकेटमधला नवीन काढला, बरेच लूर ट्राय करून बघितले, कोण पकडत नव्हता, तर बोललो ह्याला ट्राय करूया. आणि तेवढ्यातच कुठेतरी आली, वरून खाली आली की खालून वर गेली काय माहीत नाही, पण पकडला. आणि उडाली पण होती, त्याच्यामुळे मी घाईच केली काढायची, बोललो काढूया एका लगेचच सुटोच्या अगोदर, कारण बघितलं दोन तीनदा उडाली आधी सुसाटमध्ये. आता जरा समाधान वाटला, बऱ्याच दिवसांनी जिताडा लागला, छोटा मस्त किलोवर साईज असेल. अरे हो, परत स्ट्राईक होती, शा शा शा,
चालू चालूच असते.
परत स्ट्राईक होती मित्रांनो लगेचच, परत स्ट्राईक होती, परत स्ट्राईक होती. मगासपासून एवढा वेळ झाला स्ट्राईक नव्हती, पण आता बघा लगेच परत स्ट्राईक झाली, परत कोणीतरी ओढलं लगेच.
मला
कशाला, तू असल्यावर मासा लागतो, मग तो कोणाला पण लागू दे असं वाटतं मला.
तरी पण मला लागलं तर समाधान.
आता बघूया अजून बघितलास <laughs> म्हणजे मला लागल्याच्या नंतर समाधान.
काल तसे लागले मला ते.
यायला थांबा अजून एक काढतो, जरा थांब अजून एक काढतो.
म्हणजे तसं मी काल दोन तांबूशा काढल्या.
चला मित्रांनो, इकडे एक पाण्याला लागली छोटी, साधारण किलोभरचा पीस असेल आरामात. तर वरच्या स्पॉटवर थोडा वेळ मारूया आणि मग घरी जाऊया. वाजले 6, तर वरती पटापट जाऊया आता. तर खालती ना पाणी भरायला सुरुवात झालेली, तर इकडे बघताय पाणी एकदम शांत आहे, अजून पाणी भरायला सुरुवात नाही झाली, मस्त पाणी आहे एकदम. तर बघूया कोण उचलतो काय, पण मस्त पाणी आहे, उचलेल कोणतरी कदाचित, छोट्या स्ट्राईक तरी होतील मला वाटतं, पण ॲक्टिव्हिटी नाही दिसत आहे माशांची. समोर बघताय चंद्र कसला दिसतो बघा, मस्तपैकी एकदम पांढरा पांढरा, पूर्णच्या पूर्ण चंद्र दिसतोय, लय भारी झालंय वातावरण. तर बाईट तर नाही इकडे काय अजून, ते बघूया. माशांची ॲक्टिव्हिटी नाही, काल इकडे माशांची ॲक्टिव्हिटी होती मध्ये मध्ये ना.
आता पण तिथे
हां,
बरोबर पडलं.
ही मॅडम आली ना की छे <laughs> जरा थांबा जरा थांबा करत बसते. तर मगाचपासून सांगतो आता चल घरी जाऊया घरी, तर सेटअप पण खोलला मी, तरी पण जायचं नाव नाही. चल झाला, मासा नाही लागणार तुला आज. ए नाही, तुला नाही मासा लागणार आज, चल तुझ्या वाटणीचा पकडला मी, चल.
जाऊया चला. मी आले म्हणून भेटला. सकाळी एकटे आलेला ते भेटला का?
होय रे, तू लक्की आहेस, तू आलीस ना की मासा लागतो. मग आता सकाळी झोपेतनं उठवून घेऊन येतो मासा लागायला. तर हा बघा मस्तपैकी जिताडा लागलाय, काने लागली एक छोटी मस्तपैकी चांगली साईज आहे, पण जिवंत आहे अजून.
ही बघा, म्हणजे मासा खायचा योग आलाय परत एकदा. परवा विकत आणला मासा, आज योग आलाय मासा खायचा. तर चला आता घरी चाललोय, तर उद्या मस्तपैकी जिताडा हा कटिंग करूया आणि मस्तपैकी फ्राय करूया, फ्राय. तर मित्रांनो हा बघा, हा पण काल आणलेला मासा संध्याकाळी. तर चांगली साईज आहे, 1 किलो 200 ग्रॅम आहे, म्हणजे 1200 ग्रॅम आहे. तो चांगली साईज लागली. तो लगेच खवळं काढून घेतो आणि कटिंग मारूया, बोनलेस कटिंग करूया. म्हणजे इकडचा एक पार्ट आणि तिकडचा एक पार्ट काढायचा. हत्यार बनवला आहे खवळं काढायला, कारण कोयतीने खवळं काढण्यापेक्षा ह्याने लगेचच येतात. चला कटिंग काम सुरुवात. कोयतीला धार बीर काढली आहे. आधी काटे काढून घ्यायचे नाही काय कधी कधी काय होतं, काटा हाताला लागतो खवळं काढताना. हे बघ वरती बघा कसले काटे असतात, खतरनाक एकदम. लगेच खवळं येतात. तर मार्केटमध्ये भेटतं पण असलं त्यापेक्षा घरी बनवायचं. असं एक छोटंसं लाकूड घ्यायचं, त्याला खिळे चुका किंवा असं स्क्रू मारायचे पाच सहा फक्त, लगेच खवळं येतात पूर्ण ते पूर्ण. एकदम शार्प नाही लावायची, नाहीतर माशाला असं हे लागतं. शार्प नाही लावायची, त्याच्याने स्क्रू लावायची. स्क्रूला टोकं नसतात एकदम अशी खास. तर छोटे छोटे पीस करूया नंतर, आधी दुसरीकडे जाऊन काढून घेतो.
तर इकडे बघता एक नंबर अशी कटिंग केली आहे मस्तपैकी. हे मिक्स आहे, काटे वगैरे आहेत त्याच्यात. तर एकच काटा असतो कानाईला, बघा त्याच्यामध्ये मांस जबरदस्त असतं. तर हे फ्रायसाठी ठेवलेत, बोनलेस पीस आहेत सगळे. हा फ्राय करून खायला मजाच येते जास्तच. बोनलेस पीस हे बघा, पूर्ण बोनलेस पीस आहे, काटा नाही अजिबात. तर मसाले लावूया एक नंबर असे आणि फ्राय करूया जबरदस्त. तर हे टाकलं आईने मीठ, हे आलं कोकम आगळ. मासा फ्राय करायला काय एकदम स्पेशल मसाले लागतात अशी गोष्ट नसते. मिरची पावडर, हळद, गरम मसाला, बस 3 मसाले असले तरी भरपूर होतात. आणि आलं लसूण पेस्ट जर तुम्ही टाकली ना तर कोटींना पकडत नाही माशाचं, कधी कधी सोडून देतं. तर मिरची पावडर, हळद, चिकन मसाला आहे थोडासा, आणि हा गरम मसाला आहे. तर हे लोकल मासे असतात, हे एकदम इझी पद्धतीने मार्केटमध्ये अवेलेबल नाही होत, कधी कधी असतात मार्केटमध्ये, तुम्हाला दिसणार पण नाही, कधीतरी दिसतात. तर हे जास्त गरवूनच लागतात मासे, त्याच्यामुळे दिसत नाही मार्केटमध्ये. मार्केटमध्ये बांगडा, सुरमई, लोकल मासे खाडीतले दिसत नाही. तर खाडीतले मासे जे लोकल असतात तर त्यांना टेस्ट खूप भारी असते. कानई असेल, शीतक असेल, आपलं काळुंद्री असेल, काळगुंडा एक नंबर, तांबोशी असेल. तर अशी सीझन वाईज कधीतरी मासे दिसतात हे मार्केटला. तर मासे फ्राय करूया आता. मगाशी मसाला लावून ठेवलेला जवळजवळ तासभर होऊन गेला आहे. हा इकडे रवा आहे, तांदळाचं पीठ आणि थोडेसे मसाले ॲड केलेत, मीठ टाकलं आहे. तर तवा ठेवला इकडे. चला तर फ्राय करूया फ्राय. तर कानाही फ्राय करून बघूया.
सहा सात पीस ठेवलेत मस्तपैकी तव्यावरती, आता फ्राय होऊ देत. अजून बाकी आहे तेवढे. इकडे मासा झाला आपला फ्राय. तर हे बघा बाकीचे पीस पण आता फ्राय होतील. तर चला एक मासा खाऊन बघूया पीस. आई चपाती भाजते इकडे आणि बाहेर पडतोय पाऊस. हा बघा बोनलेस पूर्ण. असा मासा कापलात ना की खायला जरा भारी वाटतं. फ्राय पण होतो मस्तपैकी चारी बाजूने, जबरदस्त टेस्ट आहे. तर कानायला भारी टेस्ट असते एकदम जबरदस्त. तर संध्याकाळी परत फिशिंगला जायचा प्लॅन होता ॲक्च्युली, ताण होता मस्तपैकी, पण मला नाही वाटत पाऊस जायला देईल, कारण पावसाने सुरुवात केली बारीक बारीक, म्हणजे हा पाऊस जाणार नाही. मोठी सर नाही पडली अजिबात रात्रीपासून, असाच पडतोय. तर आताशी खाडीत मासे नाहीत, कमी आहेत. काल चुकून कुठेतरी जिताडा लागला, तो काने लागली, चुकून आली ती लगेचच. तर आता भेटली ना का नाही, आता जिताडा भेटला ना तर बाहेर रेसिपी बनवूया एकदम मस्तपैकी, पण पाऊस नसायला पाहिजे. तर आता सध्या तरी हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.